उल्हासनगर शहरामध्ये प्रचाराला सुरुवात झाली असून माजी आमदार नरेंद्र पवार हे उल्हासनगर शहरामध्ये प्रचारासाठी आलेले होते आणि यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. उल्हासनगरमधून धनुष्यबाणाचा सुपडा साफ करू असा इशारा नरेंद्र पवारांनी दिलेला आहे. तुमच्या गुंडगिरीला भीक घालत नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
किती वेळा तुम्ही अंबरनाथमध्ये आणि बदलापूरमध्ये आम्ही तुम्हाला हाकलून दिलेलं आहे, लोकांनी नाकारलेलं आहे. बदलापूर मधून सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी धनुष्यबाणाचा सुपडा साफ झालेला आहे. अंबरनाथमध्ये देखील लोकांनी याच लोकांना हाकलून दिलं का या लोकांनी भ्रष्टाचार केला, दादागिरी केली, गुंडगिरी केली. अरे तुमच्या गुंडगिरीला आम्ही भीक घालत नाही.
हिंमत जर असेल ना तर तू शिवसेनेचा सुपडा उल्हासनगर आणि या महाराष्ट्रातून साफ करून दाखवच, माझं तुला ओपन चॅलेंज आहे. आणि ही जी काही मुक्ताफळं तू उधळत आहेस, ही जी काही खुमखुमी तुला आलेली आहे ती तुझ्या बापाला जाऊन विचार की ही खुमखुमी जी मी काही करतोय सध्या ती योग्य आहे की अयोग्य आहे. आणि त्याने जर तुला मान्यता दिली तर याच्या पुढे तू तुझ्या तोंडातून असे शब्द बाहेर काढ. एकनाथ शिंदेजी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेजी या वाघ आणि वाघाच्या बछड्यावर बोलण्याच्या अगोदर शंभर वेळा याच्या पुढे विचार करावा लागेल नरेंद्र पाटील. आणि शिवसेनेला आणि धनुष्यबाणाला संपवणं हे तुझ्या आयुष्यात काय पुढील दहा जन्मात सुद्धा तुला शक्य होणार नाही.
Zee चोवीस तास.